नागांचा राजा वासुकी हा भगवान शिवशंकराचा परमभक्त होता. त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन महादेवांनी आपल्या गळ्यात त्याला स्थान दिले. नागदेवतेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच कालसर्पदोष शांत होण्यासाठी आणि सर्पदंश आपल्याला होऊ नये यासाठी नागपंचमी आवर्जून साजरी करावी. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सण आहे. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले होते. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपंचमी हा सण साजरा केला जातो. श्री स्वामी समर्थ. मी ज्योती, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये एकोणतीस जुलै मंगळवारी नागपंचमी आलेली आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सोप्या पद्धतीने घरच्या घरी नागपंचमीची पूजा कशी करावी, कोणता मंत्र म्हणावा ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला पाटावरती वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला गणपतीची पूजा करायची असते सर्वप्रथम. तर आपल्याला गणपती बाप्पाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही मूर्तीचा अभिषेक करू शकता किंवा मग सुपारीही घेऊ शकता. गणपती स्वरूप सुपारी घेऊन आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपतये नमः. ओम गणगणपतये नमः. आपल्याला अभिषेक करताना मंत्र म्हणायचा आहे आणि गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे जोडपान असतील नागिलीचे तर ठेवा, नसेल तर तुम्ही तांदळावरतीही ठेवू शकता. थोडेसे जर तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती आपल्याला गणपती बाप्पाची सुपारी ठेवायची आहे. हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि दुर्वा फूल वाहून आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर आपल्याला नागपंचमीला काही नियम पाळायचे असतात. तर त्या दिवशी आपल्याला चिरणे, भाज्या चिरणे, गॅसवरती तवा ठेवायला चालत नाही, कढई ठेवायला चालत नाही. आमच्याकडे बारा वाजेपर्यंत चालत नाही. तुमच्याकडे दिवसभर असेल तर तुम्ही दिवसभर पाळू शकता. किंवा मग चाकूने विळीने आपल्याला काहीच कट करायचं नाही आहे. आपल्याला दाढी केस वगैरे नाही कापायचे त्या दिवशी, नखे नाही कापायचे आपल्याला त्या दिवशी. तर आपल्याला असा फोटो आणायचा आहे नागनरसोबाचा. तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही एक कागद मिळतो तो पण घेऊन येऊ शकता आणि तो भिंतीला चिकटवून आपण त्याची पूजा करायची आहे. जर तुमच्या तुम्हाला जर फोटो नाही मिळाला तर आपण कागदावरती पेनाने आपल्याला नागोबाचं चित्र काढायचं आहे. तुम्ही तुमच्या प्रकारे कसंही काढू शकता. मी असं काढलेलं आहे आणि आपल्याला त्याची पूजा करून घ्यायची आहे. तर आपण फोटो स्वच्छ पुसून घेत पुसून घेतलेला आहे. तर त्याला हळदी कुंकू लावून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर आपल्याला दुर्वा आणि आघाडाची माळ करायची आहे आपल्याला. आणि आपल्याला त्या दिवशी कट कैचीने दोरा कट करायचा नाही आहे, त्यामुळे आपल्याला दोरा फक्त गाठ वगैरे मारून आपल्याला असे हराळ आघाड्याची माळ आपल्याला अर्पण करायची आहे नागनरसोबाला. त्या दिवशी आपल्याला काहीही शिवायचे नाही आहे. आणि आपल्याला नागनरसोबाला जे आहे ती आपल्याला वस्त्रमाळ घालायची आहे कापसाची. त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे.
नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्र घालावे, झोके खेळावे. तर तुम्ही झोके खेळता कमीत कमी पाच तरी झोके खेळावे त्या दिवशी. तर नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी पुरणाचे धिंड, पुरणाचे कान्होले असं वाफळून उकडून खाल्ले जातात. तर काही ठिकाणी पुऱ्या करतात, तिखट पुऱ्या, गोड पुऱ्या करून ठेवतात. म्हणजे नागपंचमीच्या दिवशी आपल्याला तवा ठेवायला चालत नाही, कढई ठेवायला चालत नाही, त्यामुळे असे वाफवलेले पदार्थ खाल्ले जातात, उकळलेले पदार्थ. तर शेतकरी जे आहे ते सुद्धा त्या दिवशी शेतामध्ये कोणतीही काम करत नाही, नांगर वगैरे खुरपणे वगैरे अशी कामं करत नाही. त्या दिवशी नागपंचमीला हे कामं चालत नाही, त्यामुळे हे कामं ते करत नाही. तर आपल्याला तांदूळाने आपल्याला नाग काढून घ्यायचा आहे. नाग नागिन आणि त्यांची दोन पिल्लं काढायची आहे तांदूळाने. तर तुमच्याकडे किती काढतात तुम्ही त्याप्रमाणे काढू शकतात. तर आपल्याला तुमच्या घराजवळ जर वारूळ असेल तर आपल्याला वारुळाला पण जायचं आहे आणि वारुळाला जो आहे तर दूध आणि लाह्यांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. हळदी कुंकू वाहून आपल्याला वारुळाची पूजा करून घ्यायची आहे त्या दिवशी. तर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, फुलं वाहून घ्यायची आहे नागांना आणि आपल्याला हळदी कुंकू वाहून फुलं वाहून आपल्याला आरती करून घ्यायची आहे, धूप दीप ओवाळून आणि आपल्याला नागोबाची आरती म्हणायची आहे, कहाणी वाचायची आहे. आपल्याला कहाणी आपल्याला याच्यामध्ये पुस्तकामध्ये मिळून जाते आणि आरती आपल्याला पुस्तकात नसेल तर तुम्ही याच्यावरती सर्च करू शकता यूट्यूबवरती. आणि त्या दिवशी तर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे नागोबाचा, ओम भुजंगेश्वराय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात, किंवा मग ओम सर्पेभ्यो नमः असा मंत्र म्हणायचा आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. तुमच्याकडे बिल्वपत्र असेल तर तुम्ही बिल्वपत्र वाहून घ्या. नंतर तुम्हाला नैवेद्य ठेवायचा आहे. तर तुम्हाला दूध आणि लाह्यांचाच नैवेद्य ठेवायचा आहे, कारण नागोबाला हा प्रिय आहे. तुम्हाला दूध आणि लाह्यांचाच नैवेद्य दाखवायचा आहे त्या दिवशी. तर आपण मग भावाचा उपवास पकडत असतो, तर तुम्हाला हा उपवास सोमवारी पकडायचा आहे आणि मंगळवारी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे नागपंचमीच्या दिवशी. काही ठिकाणी हा उपवास शनिवारी पकडला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्या पद्धतीने उपवास पकडायचा आहे. संपूर्ण श्रावण महिन्यात याची पूजा केली जाते नागनरसोबाची. जोपर्यंत पोळा येत नाही तोपर्यंत ही पूजा अशीच ठेवावी लागत असते. तर आपल्याला नागनरसोबाला दर शनिवारी आपल्याला हराळागडाची माळ घालायची आहे आणि हा संपूर्ण श्रावण महिन्यात जो आहे तर शनिवार आणि शुक्रवारी जे आहे तर आपल्या जीवतीची पूजा देखील केली जाते श्रावण महिन्यामध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला नागपंचमीला अशी पूजा करायची आहे सोप्या आणि साध्या पद्धतीने. तर कशी वाटली तुम्हाला माझी पूजा मला कमेंट करून नक्की सांगा. माझे व्हिडिओ आवडल्यास मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.